विलासरावजी देशमुखजी साहेबाचं म्हणजे असं, चित्तशुद्ध तरी शत्रू मित्र होती. साहेबाच्या जन्मदिनी विरोधकाच्या देखील नेत्रावाटे आनंदी अश्रू वाहती, आनंदी अश्रू वाहती. ऐसे लोकनेते विलासरावजी देशमुखजी साहेब, काय यांचं मोल करावं. त्यांनी बाबळगावचे सरपंच झाले त्या वेळेस दगडूजीराव दादा आमच्या गावाला आले होते. इथले लोक तिकडच्या भागामध्ये शेंगाच्या निमित्तानं आले होते त्यांना आणण्यासाठी. सरपंच पदापासून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रीय कॅबिनेट मंत्री पदाचे पद भूषविले आणि विरोधकाला देखील कसं आकर्षित करण्याचा त्यांचा शब्द राहायचा. त्यांनी एक शब्द आठवतोय, मतदार ही आई आहे, कवा राग आला तर चापट देते आहे आणि थोड्या वेळाने चुकला नसतास तर मी कसे हानीत होते म्हणून कुशीत येऊन हातानं कुरवाळते आहे. ही साहेबाच्या मुखातले शब्द आम्ही ऐकलेले भाषणाने. असे साहेब आणि काय ह्याच्यावर बोलत होते एवढे भयानक. साहेबाचं म्हणलं की त्यांचं नाव काढल्याबरोबर डोळ्याला धारा लागतात. साहेब म्हणजे काय एकदम असे हृदया, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. विलासरावजी देशमुखजी साहेबासारखा नेता होणे नाही, नेता होणे नाही. हे असं विलासरावजी देशमुख साहेबाबद्दलचं वर्णन करणं म्हणजे आमच्यासारख्याला काही सुचत नाही एवढं. आणि विलासरावजी देशमुख साहेबाबद्दल बोलणं आणि विलासरावजी देशमुख साहेबाची जी कामाची हातोटी होती, जसं कासविनीचे दृष्टी असते तृप्त करण्याची पिल्ल्याला, तशी साहेबाची दृष्टी कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्यापासून ते जनतेच्या सर्वसामान्य माणसापर्यंतची साहेबाची दृष्टी होती. एवढी जाण असणारे नेते म्हणूनच म्हणते, कासवाची जशी दृष्टी असते आहे आपल्या पिल्ल्यावर आत्मा तृप्त करण्याची, तशी ही विलासरावजी देशमुखजी साहेबाची दृष्टी. आणि विलासरावजी देशमुखजी साहेबाबद्दलच असे नेते होणे म्हणजे ह्यांच्या काळात आम्हाला जन्म मिळाला हे आमचं भाग्य आम्ही समजतो. खरं तरी विलासरावजीचा कार्यकाळ सरपंच पदापासूनचा, सरपंच पदात आज जरी आम्ही त्यांच्या गावचा बघितला नसला, त्यांनी जेव्हा निवडून आले, जिल्हा बनविला, जिल्ह्यापासून जी त्यांनी निर्मिती केली 82ला, याच्यापासून जे आम्हाला जे कार्यकाळ माहिती आहे तो शेवट साहेबाचा झाला. त्यावेळेला देखील काय जनतेमध्ये रोष होता आणि असा नेता हरपला म्हणजे आम्ही एक हे गमावण्यासारखं झालं. पण त्यांनी साहेब जरी सोडून गेले असले तर त्यांची कीर्ती, दोन ओंडके येती एकत्री, मधीच उसळे लाट, पुन्हा नाही भेट जन्मोजन्मी. सागरावर दोन लाकडाची एक वेळेस टक्कर होते आहे आणि मध्ये लाट उसळल्यास ती लाकूड त्या टोकाला जाते आणि या जाते, त्यांची भेट होत नाही. तशी साहेबाची आमची मूकदृष्टीने साक्षात भेट होणार नाही, पण चंद्रसूर्य आहे तोपर्यंत साहेबाची कीर्ती अंतकरणातली जाणार नाही, जाणार नाही. साहेबाबद्दल काय बोलावं हेही आम्हाला एवढं सुचणार. आणि चंद्रसूर्य आहे तोपर्यंत साहेबाची कीर्ती अमर राहणारी आहे. व्यक्ती जाणारी आहे, पण एका मरणची सरे आणि उत्तम ते उरे कीर्ती मागे. तुकाराम महाराजांनी म्हणले आहे, तुका म्हणे एका मरणची सरे, उत्तम ते उरे कीर्ती मागे, येरते माईक दुःखाची जनते, नाही आदी अंती अवसान. तुकाराम महाराजांनी म्हणले, तुका म्हणे एका मरणची सरे, उत्तम ते उरे कीर्ती मागे. अशी साहेब ही कीर्ती रूपाने गेले. याच्याबद्दल आज जन्मदिनी हे म्हणणं योग्य नाही, पण उगा एक भावनिक होऊन शब्द आला, त्याच्याबद्दल सांगतो. साहेबाबद्दल काय बोलावं एवढं एका.